आगामी लोकसभेसाठी जागा वाटपावरून भाजपची डोकेदुखी वाढली आहे. कारण जितक्या जागा शिंदे गटाला तितक्या जागा आम्हाला हव्यात अशी मागणी अजित पवार गटानं केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ सूत्रांनी zee 24 तासला ही माहिती दिली. आज संध्याकाळी मुंबईत देवगिरी निवासस्थानी अजित पवारांच्या उपस्थितीत आमदारांची बैठक होतीये. दरम्यान शिंदे गटा एवढ्या समसमा जागा मागण्यात चूक काय असा सवाल छगन भुजबळ यांनी केलाय.
की अजित पवार जे आहेत हे आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, काय, आणि त्यामुळे जे आहे या जागांच्या वाटपामध्ये जे आहे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आणि जवळपास जेवढे शिंदे गटाचे आमदार आलेले आहेत तेवढेच जवळपास अजितदादा पवार गटाचे सुद्धा आमचे सुद्धा आमदार आलेले आहेत. त्यामुळे सरासर विचार करता जे आहे किंवा त्यांच्याप्रमाणेच आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे असं मत मांडलं ते चुकीचं नाही, बरोबर आहे ते मत.